अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईतील घाटकोपर येथील होर्डिंग पडल्यामुळे मोठी दुर्घटना झाली. त्यामुळे काही लोकांचे मृत्यू देखील झाले. त्यामुळे मुंबई महानगरपालिका तसेच ठाणे महानगरपालिका यांनी अनेक होर्डिंग मालक यांना नोटीस देखील पाठवली होती. त्यातच अनधिकृत आणि अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यात आली असून ठाण्यातील फ्लॉवर व्हॅली सर्व्हिस रोड या ठिकाणी साधना विला सोसायटीच्या बाजूला सकाळी आलेल्या वादळी वारा पावसामुळे एक होर्डिंग धोकादायक स्थितीमध्ये दिसून आले. त्यामुळे आसपासच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी तक्रार केली. त्यामुळे तात्काळ होर्डिंग हटवण्याची मागणी केली असून या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी जाहिरात विभागामार्फत जागा मालक व होर्डिंग कॉन्ट्रॅक्टरला नोटीस देण्यात आली असून त्वरित होर्डिंग काढण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यावर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ही कारवाई करण्यात आली.
टेरेसवर घ्यायचं तर टेरेसवर
हा, वरती जायचं, वरती या. टेरेसवर टेरेस इझी पडेल एकदम.
टेरेसवर घ्या. तुमचा नंबर देऊन ठेव ना कोणाला तरी.